राजाराम शिक्षण संस्था आष्टाचे माजी विद्यार्थी प्राध्यापक डॉक्टर गणपती पांडुरंग मुळीक सर यांनी इंग्रजी विषयात पी एच डी मिळवल्याबद्दल त्यांचा सत्कार. के एम सी कॉलेज खोपोली, जिल्हा रायगड येथील प्राध्यापक doctor G P Mulik sir यांनी मुंबई विद्यापीठाची इंग्रजी विषयाची पोएट्री पी एच डी संपादन केली. मुळीक सर सामान्य कुटुंबातले, पण जिद्द, ईर्षा आणि चिकाटीने स्वर्गीय माननीय विलासराव शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने एका महाविद्यालयामध्ये शिक्षक म्हणून काम करत असताना इंग्रजीसारख्या विषयांमध्ये त्यांनी पी एच डी मिळवली आणि हा आदर्श युवकांनी सुद्धा समोर ठेवला पाहिजे, असे प्रतिपादन आष्टा शहर विकास आघाडीचे नेते जिल्हा बँक संचालक वैभवदादा शिंदे यांनी केले. प्राध्यापक डॉक्टर मा जी पी मुळीक सर म्हणाले, या शाळेमुळे आणि शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनामुळे मी इथंपर्यंत पोहोचू शकलो आणि या सत्काराबद्दलही त्यांचे आभार मानले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष माननीय शैलेश सावंत, वैभवदादा शिंदे युवा मंच आष्टाचे अध्यक्ष दीपक थोटे, वरदराज शिंदे, राजाराम देशमुख सर, विजय कटारे, राजाराम देसावळे, शिवराज शिंदे, सत्यजित शिंदे, रोहित मिरजकर, सुमित पाटील, सागर जगताप, विजय पाटील, शब्बीर मुजावर, गणेश टोमके इत्यादी उपस्थित होते. साप्ताहिक आपली बातमीसाठी संपादक दत्तराज हिप्परकर यांना संपर्क करा.